कवितेचं नाव सल्ला. मंगेश पाडगावकर. सामाजिक राजकीय जाणीवेच्या कविता त्याच खऱ्या कविता, कारण त्या भिडतात प्रत्यक्ष जीवनाच्या प्रखर वास्तवाला. प्रणयाच्या निसर्गाच्या जाणीवेच्या कविता त्याच खऱ्या कविता, कारण त्या काळावर मात करून उरतात. त्या नसतात सामाजिक राजकीय तात्पुरत्या महत्त्वाच्या. तर तरुण होतकरू कवीने गंभीरपणे त्याला दिले गेलेले हे दोन्ही सल्ले ऐकले आणि तो अगदी पुरता गोंधळून गेला. जावे कुठल्या वाटेने हेच त्याला कळेना. जावे कुठल्या वाटेने या सल्ल्यासाठी ज्याचे नाव त्याने खूप ऐकले होते अशा एका थोर वृद्ध कवीकडे तो गेला. नव्वदीच्या घरात तो कवी पोचला होता. वृद्ध कवीला फारच कमी ऐकू येई. तरुण कवीने आपला आवाज शिडीवर चढवला आणि त्याला आपला प्रश्न कळकळीने विचारला. वृद्ध कवी हसून त्याला शांतपणे म्हणाला, गेले वीस वर्ष मी कविता लिहिणं सोडलं आहे. मी स्वीकारलेली हीच वाट सर्वश्रेष्ठ. हाच माझा तुझ्यासारख्या कवीला सल्ला आहे.